वर्ष सोळाशे सत्तर. एक किल्ला होता कोंढाणा, जो मुघलांच्या ताब्यात होता. शिवाजी महाराजांनी कोंढाणा परत घ्यायचा असे ठरवले, पण पाठवायचं कोणाला हा मोठा प्रश्न होता. ह्याच बाबतीत दरबारात चर्चा चालू असताना तानाजीराव त्यांच्या मुलाचे म्हणजेच रायबाच्या लग्नाचे निमंत्रण घेऊन राजांकडे येतात. दरबारात मोहिमेची चर्चा चालू आहे आणि आम्हाला माहिती नाही म्हणून तानाजीराव राजांकडे नाराजी व्यक्त करतात. घरात लग्न कार्य आहे म्हणून राजे तानाजीरावांना मोहिमेचा विडा उचलू नये असे सुचवतात. पण तानाजीराव असे म्हणतात,
राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाच.
असे म्हणून अमावस्येच्या रात्री फक्त तीनशे मावळे घेऊन तानाजीराव कोंढाण्याच्या दिशेने निघतात. गडाच्या जवळ पोहोचतात. तानाजीराव एका घोरपडेच्या साहाय्याने गडावरती चढतात आणि शत्रूवर हल्ला करतात. उदयभान, कोंढाण्याचा मुघल सेनापती, सावध होताच तोही तानाजीरावांवर हल्ला करतो. पण या चकमकीमध्ये तानाजीराव वीरगतीला प्राप्त होतात. त्यांच्यानंतर शेलारमामा युद्धाचं नेतृत्व करतात आणि गड जिंकतात. आणि ज्यावेळेस राजांना ही बातमी कळते, त्यावेळेस राजे भावूक होऊन असे
गड आला पण सिंह गेला.